नमस्कार. या पत्रकार परिषदेमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. काल आशिया कप क्रिकेट सामन्यामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान या लढाईमध्ये भारतीय क्रिकेटपटूंनी आपल्या कर्तृत्वानं पाकिस्तानला नामोहरण केलं आणि पाकिस्तानला धूळ चारण्याचं काम केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या भारतीय सैनिकांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या नेतृत्वाच्या जोरावर पाकिस्तानी दहशतवाद्यांना धूळ चारण्याचं काम केलं होतं. अगदी तशाच पद्धतीनं आपल्या भारतीय क्रिकेटपटूंनी पाकिस्तानला धूळ चारण्याचं काम काल क्रिकेटच्या सामन्यामधून केलं आणि पुन्हा एकदा दाखवून दिलं की भारत आणि पाकिस्तान सामन्यामध्ये बाप हा बाप असतो. खेळाचं मैदान असो किंवा युद्धाचं मैदान असो, या दोन्ही ठिकाणी विजय मिळवण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि हा विजय फक्त भारतीयच मिळवू शकतात हे देखील पुन्हा एकदा दाखवून देण्याचं काम आपल्या क्रिकेटपटूंनी केलंय. त्याबद्दल मी भारतीय टीमचं मनापासून अभिनंदन करतो. कालच्या सामन्यानंतर मला असं वाटलं होतं की संजय राऊत आपल्या घराच्या बाहेर फटाके फोडून आनंद साजरा करतील, संजय राऊत मातोश्रीच्या बाहेर फटाके फोडून आनंद साजरा करतील, संजय राऊत सामनाच्या कार्यालयाबाहेर येऊन फटाके फोडून आनंद साजरा करतील, परंतु संजय राऊत यांनी आनंद साजरा केलेला नाही, कारण त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला दिसतोय.
संजय राऊत असं पण म्हणतायत की मॅचवर थुंकतो.
खरं तर मॅचवर थुंकतो ही भाषा संजय राऊत यांना शोभत नाही. तुम्ही अशा पद्धतीची थुंकण्याची भाषा करत असाल आणि आपल्या क्रिकेटपटूचा अपमान करणार असाल तर देश तुमच्यावर थुंकल्याशिवाय राहणार नाही. संजय राऊत, तुम्ही काय थुंकण्याची भाषा करताय? आपल्या पराक्रमी क्रिकेटपटूंनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पाकिस्तानला पराभूत केलं, पाकिस्तानला धूळ चारली, अशा क्रिकेटपटूंचा तुम्ही अपमान करताय. अहो, तुम्हाला मॅचवर थुंकण्याचा बोलण्याचा अधिकार आहे का? अशा पद्धतीनं जर का तुम्ही थुंकण्याची भाषा करणार असाल तर 140 कोटी जनता तुमच्यावर थुंकल्याशिवाय राहणार नाही, हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवावं.
ते असं पण म्हणतायत की कुंकू पुसला गेला आहे तरी सुद्धा मॅच खेळली जात आहे.
खरं तर ऑपरेशन सिंदूर नंतर आपण पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. पाकिस्तानच्या सगळ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्याचं काम, त्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या भारतीय जवानांनी केलेलं आहे. आणि कुंकुवाची भाषा संजय राऊत यांना शोभत नाही. तुम्ही कुणाचं कुंकू लावलंय?
अहो, तुम्ही सोनिया गांधींच्या नावानं कुंकू लावून फिरताय, तुम्ही राहुल गांधीच्या नावानं कुंकू लावून फिरताय, तुम्हाला कुंकुवावर बोलण्याचा अधिकार आहे का? काल ज्या पद्धतीने आंदोलन केलंय, मी तुम्हाला आव्हान दिलं होतं की तुमच्यामध्ये हिंमत असेल तर जरा भेंडी बाजार आणि मालवणीमध्ये कुंकू पाठवा, परंतु तिथं कुंकू पाठवायची हिंमत तुमची होत नाही. तुम्ही जे कुंकू लावलंय ते सोनिया गांधींच्या नावानं कुंकू लावलेलं आहे, तुम्ही जे कुंकू लावलेलं आहे ते राहुल गांधींच्या नावानं कुंकू लावलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कुंकुवाबद्दल बोलण्याचा अजिबात अधिकार नाही.
असं म्हणतायत, तब्बल 1.5 लाख कोटींचा गॅम्बलिंग देखील झालेला आहे.
खरं तर संजय राऊत कालच्या पराभवानंतर, पाकिस्तानचा जो पराभव झालाय त्यानंतर संजय राऊत हताश आणि निराश झालेले आहेत. आज त्यांच्या चेहऱ्यावर ते निराशेचं दुःख दिसत होतं. तुम्ही काय सांगता, 1.5 लाख कोटीचं गॅम्बलिंग झालंय? मग संजय राऊत कालच्या सामन्यामध्ये किती पैसे हारला तुम्ही? कारण तुम्ही पाकिस्तानच्या बाजूने पैसे लावले असणार याची आम्हाला खात्री आहे. पाकिस्तान विजयी झाला असता तर संजय राऊतांनी आज डंका पेटवला असता, ढोल वाजवले असते, परंतु पाकिस्तानचा पराभव झाला. संजय राऊत यांनी काल सट्ट्यामध्ये लावलेले पैसे गमावले असतील, त्यामुळं संजय राऊत अशा पद्धतीची भाषा करत आहात. अहो, 1.5 लाख कोटीचं गॅम्बलिंग कुठलीही भाषा वापरताय तुम्ही. तुमचे किती पैसे या मॅच मध्ये हारलेत, तुम्ही कितीचा सट्टा कालच्या मॅच मध्ये हारलात हे एकदा महाराष्ट्राला सांगून द्या. कारण तुमचा सकाळी चेहरा मी बघत होतो, त्या चेहऱ्यावर जाणवत होतं की काल संजय राऊत यांचे पैसे कालच्या सामन्यामध्ये गमावलेले आहेत. कारण पाकिस्तान विजयी झाला असता तर संजय राऊत यांना आनंद झाला असता, पाकिस्तान जिंकला असता तर संजय राऊत यांना आनंद झाला असता, परंतु काल पाकिस्तानचा पराभव झाला, त्यानंतर संजय राऊत यांचा चेहरा पडलेला दिसला. संजय राऊत कालच्या सामन्यामध्ये 1.5 लाख कोटीची भाषा करण्याच्या ऐवजी तुम्ही कालच्या सट्ट्यामध्ये किती रुपये हारलात हे एकदा महाराष्ट्राला सांगून टाका.
संजय राऊत असं पण म्हणतायत की या देशाची XYZ केली आहे.
काय भाषा आहे ही? देशाची XYZ तुम्ही केलेली आहे. देशाची XYZ Rahul गांधींच्या नेतृत्वात झालेली होती. देशाची XYZ करण्याचं पाप जर का कोणी केलं असेल ते काँग्रेसने केलंय आणि काँग्रेसच्या नादाला लागून संजय राऊत तुम्ही केलेलं आहे. तुमच्या पक्षाची काय XYZ विधानसभेच्या निवडणुकीला झाली होती याची जरा आठवण करा. तुम्ही अशा पद्धतीनं देशविरोधी भाषा करणार असाल, अशा पद्धतीनं क्रिकेटच्या सामन्यावर थुंकण्याची भाषा करणार असाल, अशा पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागण्याची भाषा करत असाल, अशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर मधले दहशतवादी जिवंत आहेत म्हणून हिनवणार असाल तर तुमची XYZ विधानसभेच्या निवडणुकीत झाली आणि इथून पुढे देखील अशा पद्धतीची भाषा वापरली तर तुमची XYZ ही जनता केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुमच्या तुमच्या मालकाची आणि तुमच्या पक्षाची XYZ झाल्याशिवाय राहणार नाही.
संजय राऊत असं म्हणत आहे, Devendra Fadnavis हे चिटकवलेले मुख्यमंत्री आहेत.
कोण चिटकवलेलं आहे आणि कोणाला लोकांनी निवडून दिलेलं आहे हे विधानसभेच्या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. तुम्हाला चिटकवलं नाही तर तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत लोकांनी उलट करून टांगलंय. संजय राऊत, देवेंद्रजी फडणवीस यांचं कर्तृत्व काय आहे हे महाराष्ट्रानं बघितलंय. एकदा दोनदा नाही तर तीन वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झालेत. अहो, चिटकवल्याची भाषा काय करतायत? विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला लोकांनी उलट टांगलंय आणि आता देखील तुम्हाला उलट टांगण्यासाठी जनता सज्ज आहेत. देवेंद्रजींचं कर्तृत्व हे महाराष्ट्राला माहित आहे, त्यामुळं तिसऱ्यांदा देवेंद्रजींना मुख्यमंत्री करण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही काय चिटकवण्याची भाषा करता हो? चिटकवलेले तुम्ही आहात. तुम्हाला कोणी चिटकवलं? तुम्हाला शरद पवार यांनी चिटकवलेलं आहे, तुम्हाला राहुल गांधी यांनी चिटकवलेलं आहे आणि तुम्हाला लोकांनी घरी बसवण्याचं काम केलंय. तुम्हाला उलट टांगण्याचं काम, उलट लटकवण्याचं काम जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीला केलंय हे विसरून जाऊ नका. देवेंद्रजींच्या कर्तृत्वावर महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास आहे. देवा भाऊंना इथल्या 15 कोटी जनतेनं आशीर्वाद देऊन मुख्यमंत्री केलंय आणि तुम्ही राज्यसभेवर दुसऱ्याच्या उपकाराखाली राज्यसभेची खासदारकी मिळवली, त्यामुळे चिटकवण्याची भाषा करू नये. तुम्हाला उलट करण्याचं काम, उलट टांगण्याचं काम विधानसभेच्या निवडणुकीत मायबाप जनतेने केलंय हे देखील संजय राऊत यांनी विसरू नये. महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व म्हणून कोण असेल तर देवा भाऊ आहेत. हे महाराष्ट्रानं 2014 ला पाहिलं, 2019 ला पाहिलं आणि पुन्हा एकदा 2024 ला 132 जागांसह देवा भाऊंना दणदणीत विजय केलं. संजय राऊत, तुमची 14-15 जागांची अगरबत्ती कुठे लावताय? तुम्ही चिटकवण्याची भाषा तुम्हाला शोभते का? ज्यांना लटकवलेलं आहे त्यांनी चिटकवण्याची भाषा करू नये. जनता तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील उलट टांगल्याशिवाय राहणार नाही.
संजय राऊत असं म्हणतायत, अमित शहाचे बूट चाटण्याचं काम केलं जात आहे.
खरं तर कोण कुणाचं बूट चाटतंय हे महाराष्ट्राला माहित आहे. तुम्ही सोनिया गांधींचं बूट चाटताय, तुम्ही राहुल गांधींचे बूट चाटताय, हे महाराष्ट्र बघत नाही का? तुम्ही शिवसेनेची काय अवस्था केली? तुमच्या वायफळ बडबडीमुळे, तुम्ही हिंदुत्वाद नाकारल्यामुळे, स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार नाकारल्यामुळे आणि सोनिया गांधींच्या घरी जाऊन चापलुसी करण्यामुळे तुमच्या पक्षाची काय अवस्था झाली? तुम्ही राहुल गांधींचे बूट चाटून नक्षलवाद्यांचं समर्थन करण्याचं पाप संजय राऊत तुम्ही करतायत, त्यामुळे तुम्हाला ही भाषा शोभत नाही. तुम्हाला जे काही बूट चाटायचे असतील ते राहुल गांधी यांचे नक्की चाटा, तो तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. जनता तुम्हाला धडा शिकवते.
संजय राऊत असं म्हणतायत, लोढांच्या माध्यमातून मुंबईतले मराठी माणूस जे आहेत ते हद्दपार केले जात आहेत.
खरं तर मराठी अमराठी याबद्दल संजय राऊत यांना बोलण्याचा अधिकार नाही, कारण मराठी माणसासाठी सर्वाधिक काम करण्याचं काम, मुंबईकरांना सर्वाधिक ताकद देण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महायुतीने केलेलं आहे. तुम्ही असताना, तुमचं सरकार मुंबईत असताना मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला. कल्याण डोंबिवलीमध्ये आम्हाला जाऊन राहावं लागलं. हे पाप जर का कोणाचं असेल तर ते उबाठा गटाचं काम आहे. देवा भाऊंनी मुंबईतल्या माणसाला मुंबईत परवडणारं घर देण्याचं काम केलं. तुमचं सरकार असताना बीडीडी चाळीमध्ये 50 लाख रुपयाची किंमत तुम्ही घरासाठी ठेवली होती. का ठेवली होती? तर मराठी माणसानं बीडीडी चाळीमध्ये घर न घेता हे कल्याण डोंबिवलीमध्ये मराठी माणूस गेलं पाहिजे, हे तुमचं षडयंत्र होतं. परंतु देवाभाऊंचं सरकार आलं आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये सर्वसामान्य मुंबईकराला घर देण्याचं काम देवाभाऊंनी केलं. त्यामुळं मराठी माणसाबद्दल बोलण्याचा अधिकार संजय राऊत यांना नाही. मराठी माणसाबद्दल बोलण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही. तुमचे मुंबई महापालिकेतले किती कंत्राटदार मराठी होते हे एकदा संजय राऊत यांनी जाहीर करावं. तुम्ही दुसऱ्या कंत्राटदारांना सगळे निविदा देणार, कंत्राट देणार, मलिदा खायला दुसऱ्याला देणार आणि गळा मात्र मराठी माणसाच्या नावाने काढणार. इथला मराठी माणूस जागावलेला आहे, इथला मराठी माणूस सुज्ञ आहे आणि हा मराठी माणूस तुम्हाला तुमची जागा दाखवून देतोय. विधानसभेच्या निवडणुकीत देखील तुम्हाला तुमची जागा दाखवून दिली आणि येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये इथला जागा झालेला मराठी माणूस तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. Thank you.